शहरातील मीम चौकाजवळ पोल्ट्रीच्या पाठीमागे चंद्रकला नगर, नई जिंदगी, सोलापूर येथे रिक्षा चालवण्यासाठी गेले असता तरुणावर चाकूने वार करून जखमी केल्याप्रकरणी MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की, दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी मीम चौकाजवळ पोल्ट्रीच्या पाठीमागे चंद्रकला नगर, नई जिंदगी येथे फिर्यादीचा मुलगा बाबूलाल जब्बार शेख हा रिक्षा चालवण्यासाठी गेला असता त्यास सदरील ठिकाणी यातील आरोपी सज्जाद सय्यद यांनी जीवे मारण्याच्या उद्देशाने अंगावर व डोक्यामध्ये चाकूने वार करून त्याला जखमी केल्याप्रकरणी हसीनाबी जब्बार शेख, वयवर्ष 55, राहणार मसरे वस्ती, न्यू बुधवार पेठ, सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सज्जाद सय्यद याच्या विरुद्ध MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक चंदन शिवे हे करीत आहेत.